नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण साधा आणि सोपे बघणार आहोत. तर तुम्हाला मी काय दाखवते, मालपोहा. मालपोहा म्हणजे कशा अशा पूर्वी लग्न असायचे ना, तर लग्नामध्ये हा मालपोहा केला जायचा जेवायला जुन्या काळामध्ये. तर तो मा-, मालपोहा कसा बनवतात ते दाखवते. मालपोहा म्हणजे आपले पोहे नाही, नाही आपले पोहे कसे असे बारीक असतात, आपण ते तिखट करून बनवतो, गोड बनवतो, तसे नाही. मालपोहा म्हणजे अशा चानक्या चानक्या बनवल्या जातात. गूळ आणि, अं, आपल्या तांदळाचं पीठ हे दोन्ही मिक्स करून ते दुधामध्ये भिजवून आणि त्याचे असं मालपोहे तयार केले जातात. तर ते मालपोहे पूर्वीचे लोकं खूप खायचे आणि पूर्वी खूप लोकांना आवडायचं मालपोहे. म्हणजे जेवणच असायचं लग्नामध्ये, जेवणामध्ये मालपोह्याचं जेवण. कसलं जेवण हे रे आज? पहिलं कसं आपण म्हणायचो बुंदीचं आहे, लापशीचं आहे, तर पहिलं, अं, काय बोलायचे, मालपोह्याचं जेवण घातलं. गरीबात गरीब परिस्थितीमध्ये मालपोह्याचं जेवण असायचं. तर ते मालपोहे कसे तयार केले जायचे मी ते तुम्हाला दाखवते आहे. तर आमच्या आजीने बनवलेले होते, मी बघितलेले, तर त्या पद्धतीने मालपोहे मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर मालपोहे कसे केले जातात हे दाखवत आहेत. हे बघा मैत्रिणींनो, जुन्या काळचे मालपोहे कसे बनवले जातात ते साध्या आणि सोप्या याच्यामध्ये, त्याला काही वेगळं साहित्य लागत नाही. घरगुती जे साहित्य आहे तेच आपलं साहित्य असणार. माझ्या साध्या सोप्या ह्या रेसिप्या असणार आहे. तर हे बघा, आता त्याच्यासाठी मालपोह्यासाठी घेतलेलं आहे आपण हे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण हे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. मी मैत्रिणी, मी वाट्यान बिट्या करून नाही देत, मी तुमच्या विचाराप्रमाणे जेवढं असेल तेवढं घ्यायचं, बरोबर जेवढं करायचं तेवढं करायचं. तर हे बघा, आता हे तांदळाचं पीठ घेतलं, हे गव्हाचं पीठ घेतलं आणि ही बडीशोप घेतली त्याच्यात टाकायला, आणि थोडीशी तीळ घेतली आहे टाकायला, कारण याने चव येते आणि छान लागतं खाण्या खायला. तर हे घेतलेलं आहे तीळ आणि बडीशोप, आणि हा घेतलेला आहे गूळ. हा बघा, हा गूळ घेतलेला आहे आपण मालपोह्यासाठी. तर आता आपण तेल तर टाकणारच आहोत कढाईत, तेल आणि तूप टाकणार आहोत कढाईत. तर हे साहित्य आपण मालपोह्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे बघा काय काय साहित्य, गूळ, अजून गूळ झाल्यानंतर हे गव्हाचं पीठ, हे तांदळाचं पीठ आणि हे आहे आपले तीळ आणि, अम, आपली बडीशोप आणि हे दूध घेतलेलं आहे मळण्यासाठी. मालपोहा म्हणजे पातळ करून असा, अ, बनवला जातात, पातळ असं करायचं आणि असं टाकायचं. तर कसं बनवता आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. मालपोहा आज आपण बनवत आहे, साधे आणि सोपी रेसिपी आपली मालपोहा. तर आता मी कसे तयार केले जाते ते तुम्हाला दाखवते. तर प्रथम आपण काय करणार आहोत, तर गूळ फोडून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, आता आपण मस्त असा गूळ हे फोडून घेणार आहोत रुचण्याने, बारीक असा चांगला.
असा रुचण्याने प्रथम गूळ चांगला असा बारीक करून घ्यायचा. आता तुमच्याकडे रुचना वगैरे नसला तर तुम्ही किसून घेऊ शकता. मालपोहे मुलांना खूप आवडतात आणि पूर्वीचे लोक खूप खायचे, आपल्याला बी आवडतात मालपोहे, खूप छान असतात खायला. तर हे बघा, तर आता आपण हा गूळ असा बारीक असा चांगला ठेसून घेतला आहे. हे बघा कसा ठेचला आहे मी गूळ. पिशवीत भरा घालायचा गूळ, घ्यायचा ना ठसा ठसा ठेसून. तर हा बघा ह्या पद्धतीने मी गूळ असा मस्त ठेचलेला आहे. हे बघा सर्व दाखवलेलं आहे. गूळ असा हा बारीक चांगला आपण आता ठेसून घेतलेला आहे. हे गूळ एकदम बारीक झालेला आहे आणि हे तूप बी घेतलेलं आहे थोडं तेलामध्ये मिक्स करण्यासाठी. तर आता आपण मालपोहे कसे बनवायचे चला ते दाखवते. चला मैत्रिणींनो, आता आपण तवली घेतलेली आहे आपली. आता प्रथम आपण त्याच्यात दूध टाकते. साईचं दूध टाकलंय थोडं मस्त. आता हे दूध आपण तवलीमध्ये टाकलेलं आहे आपल्या. याच्यामध्ये कालवायचं आहे ना आपल्याला, तर त्याच्यामध्ये दूध टाकलं. त्याच्यानंतर हे बघा, हे दोन्ही पीठ आपलं गव्हाचं आणि तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे. आता हे दोन्ही पीठ आपण याच्यामध्ये टाकत आहोत. या तवलीमध्ये आपण टाकलेलं आहे दोन्ही पीठ. आता त्याच्यानंतर आपण हे काय बारीक बिरीक नाही करायचं, हे असंच छान लागतं. म्हणजे तळलं ना तर खायला मस्त लागतं. हे बी टाकलेलं आहे, हे बघा. त्याच्यानंतर आपण आता हा गूळ आपण असा बारीक करून घेतलेला आहे ना, आता हा गूळ बी टाकणार आहोत. हे बघा, हे हे गूळ आपण टाकलेला आहे. त्याच्यानंतर चवीला थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडंसं हे मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. हे बघा तेल काय काय मिक्स केलं हे तुम्ही बघितलं ना. मग गूळ तेल, गूळ तेल मीठ, अजून गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ आणि गूळ. आता आपण याच्यात काय टाकणार आहोत बघा मैत्रिणी, पाणी. लय पाणी नाही टाकायचं, थोडंसं. आणि मस्तपैकी असं आपण मळून घेणार आहोत. असं छान असं मळून घेणार आहोत त्याला. लय पातळ बी नाही, लय घट बी नाही, असं एकदम एक जीव मळावं लागतं त्याला. तर आता आपण हे छान असं मळून घेणार आहोत हे.
आता हे छान असं आपण कालवून घेणार आहोत. तर ते असं मस्तपैकी फुगतात ना, आपण जेव्हा त्याच्यात तेल टाकलं ना, कधी बी अशा वस्तू गुलगुले झाले, हे मालपोळे झाले, हे बनवताना ना त्याच्यामधून वरून तेल टाकतो ना तर ते चांगलं फुगतं. त्याच्यामध्ये सोडा बिलकुल टाकायचा नाही, सोडा टाकायचा नाही. सोड्याने म्हणतो फुगतोय, आपलं हे झालं आहे, पण सोडा मी टाकत वापरतच नाही. मी उलटं त्याच्यात तेल टाकते, तेलाने पटकन चांगलं आणि छान फुगल्या जातं. तर मी सोडा वापरत नाही, भज्यात नाही, कशातच मी सोडा वापरला वापरतच नाही. माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपी आहेत. आता हे चांगलं मस्त घट्ट आपण असं एकजीव करून घेणार आहोत. दाखवलं का? तर हे बघा असं घट असं करून घेतलेलं आहे. हवा घट असं छान असं पीठ झालेलं आहे आपलं. हे बघा किती मस्त एकजीव पीठ झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे, म्हणजे मळून नाही म्हणजे कालवून घेतलेलं आहे. दोन्ही पीठ एकत्र काढलेलं आहे, कालवलेलं आहे. तर आता गुळ आणि ते पीठ एकदम मिक्स असं एकत्र झालेलं आहे. पहा असं छान असं एकत्र हे पीठ झालेलं आहे. आता पाच दहा मिनटं आपण हे पीठ चांगलं असं मुरत ठेवणार आहोत. हे बघा मैत्रिणी, मस्त असं मालपोळ्याचं पीठ आपण त्या क क तवलीमध्ये काढून घेतलं होतं. आता मी पातेल्यात काढून घेतलेलं आहे. ते हे बघा असं मस्त एक जीव असं मळाया हे करायचं, कालवून घेतलेलं आहे आपण. त्याच्यात काय दूध आणि गव्हाचं पीठ, परत तुम्हाला सांगते गूळ, आणि ग गूळ झाल्यानंतर गव्हाचं पीठ झाल्यानंतर आपलं तांदळाचं पीठ आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. ते बघा किती छान असं मस्तपैकी ते एकजीव झालेलं आहे. तर आता मालपोळी कशी बनवतात मी तुम्हाला दाखवते. आणि फुगण्यासाठी मी सोडा वगैरे काही टाकलेला नाही. तर फुगण्यासाठी आपण वरून खाली थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आजचे मालपोळे कसे बनवल्या जातात मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी थोडंसं तूप टाकणार आहे. तेल ता तापवायला ठेवत आहे. आता साधे सोपे आपले मालपोळे पूर्वीच्या काळात लोक बनवायचे त्या पद्धतीचे मी तुम्हाला करून दाखवते. पण ते मोठ्या लोखंडाच्या कढाईत बनवायचे, आपण साध्या आपल्या तव्यावर बनवू. आता बघा मस्त तवा ठेवलेला आहे, त्याच्यात आपण आता तेल टाकणार आहोत गरम होण्यासाठी, चांगलं खळखळा उकळण्यासाठी. आपला हा लोखंडीचा पोलादाचा तवा आहे मैत्रिणी. आता यो ठेवणार आपण आणि याच्यामध्ये तेल उकळणार आहे. पूर्वी लोखंडीच्याच कढाईत बनवायचे मालपोळे, पूर्वी पूर्वी कुठं होतात ॲल्युमिनियम हे. तर आता आपण ह्या कढाई ह्या तव्यामध्ये मालपोळे बनवणार. तर आपण लोखंडी कढाई तर दाखवली असते, पण कढाईत नाही लवकर चांगले होते. याच्यावर असे असे टाकल्या जातात, ते असे टाकल्या जातात. तर आता ते कसे टाकते ते बघायचं आणि त्या पद्धतीने मी करते. तुम्ही करून खा पा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मालपोळे किती बी दिवस राहतात, खराब होती नाही. तर आज मी ते बनवत आहे. तर आता तेल आपण तापायला टाकणार आहोत. तेल आणि तूप मिक्स करणार आहोत थोडं. पहिले तेलातच काढायचे, पण मी थोडंसं तूप टाकते, म्हणजे अजून चवदार थोडे लागतील. तेल आणि तूप गरम होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. हे बघा पीठ आता आपण घेत. मैत्रिणी, आता आपलं हे तेल चांगलं खळखळ खळखळ तापत आहे. तर अजून काही तापलेलं नाही. तर ते तेल तापलंय का नाही ते बघायचं आपल्याला. तर त्याच्यासाठी असं थोडंसं टाकून बघायचं. ते जर वर आलं चांगलं तर समजून घ्यायचं तेल चांगलं उकळलेलं आहे. तर हे बघा आपण टाकलंय, कुठं ते उकळायला आलंय वर. तर अजून थोडंसं तापू द्या. तर ह्या पद्ध ह्या पद्धतीने करा, खा, पा कसे मालपोहे मस्त बनताय. बिना सोडा नाही का बेकिंग बेकिंग पावडर नाही का काय नाही. हे अशा वस्तू आपण काही टाकत नाही, कारण कसं आज आजच्या जीवनामध्ये सोड्याने आणि बेकिंग पावडरने तुम्हाला माहिती आहे खूप हे झालेलं आहे स्त्रियांमध्ये. तर आपलं आपलं साधं बरं आहे, आपलं टाकायचं घरगुती घरात जे असेल ती वस्तू आपण टाकणार आणि साध्या सोप्या रस रेसिप्या राहणाऱ्या आपल्या घरातल्याच वस्तूच्या. तर आता बघा मी बिना हे टाकलेले कसं फुगतं फुगताय मालपोहे आणि कसे छान बनताय बघा. गुळापासून बनवलेले आणि गव्हाच्या आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेले मालपोहे. तर मैत्रिणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आता तेल अजून आपलं एवढं तापलेलं नाही, तेल थोडं ताप. तर चला मैत्रिणी, आता आपण मालपोहे टाकायला सुरुवात करणार आहोत. चला कसे होत आहे ते बघा, कसे टाकते मी. तर चमच्याने टाकू. हे बघा असे टाकायचे, असे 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 टाकायचे, असे पसरवायचे. हे असे पसरवायचे. पीठ आपलं असं छान मुरलेलं आहे, छान फुगणार आहे गुळाने तेलाने. तर हे बघा मालपोहे आपले कसे फुगताय बघा, ना त्याच्यात सोडा ना काही ना माई, पण असे मस्त फुगताय बघा. हे बघा आता आपण उलटून घेणार आहे बरं का मैत्रिणींनो. थांबा, हे थोडंसं आता आपण हे मस्तपैकी बघा कसं फुगलंय मालपोया. तर अशा पद्धतीने आपण टाकायचे. बघा मैत्रिणी, आपले मालपोहे कसे तयार होत आहे बघा. बघा किती मस्त आणि किती छान ते असे तयार होत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मालपोहे बनवून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा कसे मस्त फुगलेले आहे. हे बघा छान असे फुगलेले आहे. मैत्रिणी, तुम्ही नका हाताने पकडू बरं का. हां बघा असे लाल जरत आणि लाल चटक असे मस्त मालपोहे आपण बनवायचे, खाऊन बघायचे, बनवून बघायचे. तर चला आपण उलथूया. बघा असे खमंग असे मस्त तयार होत आहे. हा बा याच्यात ना तेल ना काही टाकावं लागलं बघा फुगण्यासाठी, असे छान असे फुगलेले आहे. तर असे मालपोहे तयार करायचे आणि मुलांना तर खायला खूप छान. हे बघा दोन्ही पीठ मिक्स असतं, असे लाल जर तयार होतात, खाण्याला खूप छान. तर आज आपण साध्या आणि सोपे मालपोहे तयार केलेले. त्याच्यात काहीच ना सोडा टाकता ना बेकिंग पावडर टाकता, असे मस्त फुगता आणि असे कडक करायचे, खरपूस असे तळायचे, म्हणजे ते जास्त दिवस टिकता आणि खाण्याला बी छान लागतं. तर पूर्वी लग्नामध्ये अशा हाताने टाकायचे, अशा हाताने टाकून तर मी बी बघते एक दोन हाताने आपल्याला जमले का काय करते मी हाताने. तर आपण चमच्याने टाकलेले आहे. तर असे मस्त हाताने टाकायचे, मोठ्या कढाईमध्ये बनवायचे. तर ह्या पद्धतीने असे बन छान असे बनताय, असे कुरकुरीत तळायचे. हे बघा मैत्रिणी, असे मस्तपैकी मालपोहे आज आपण तयार केलेले आहे. असे तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर आजचे आपले रेसिपी मालपोहे. ते टाकून मला जमतं का काय. आपण गॅस कमी करूया. हवे हो, मी हाताने करते हां गरम तेलामध्ये. बघा दिसतंय का तुम्हाला? दिसतंय बघा. तुम्ही नका करू, हात बी जाळून बसतात ते बघा. सो तुम्ही नका करू. तर असे मी मालपोहे तयार केलेले आहे. हे बघा मला बाई मरे. हे बघा असे ह्या पद्धतीने करायचे. तर ह्या मी अशा हाताने टाकलेले हे. तर मुलींना कसं आजकाल नाही जमत, तर ते ते उकळत्या तेलामध्ये हाताने नका टाकू, तुम्ही चमच्याने करा.
तर ह्या पद्धतीने करा. तर हे पहा मी कसा हाताने टाकला, हे कसा पसरवला बघा, हाताने टाकून पसरवलेला आहे. हे बघा, हे बघा मस्तपैकी असे झालेले आहे. मी हाताने टाकलेले हे बाकीचे टम असे फुगलेले आहे मालपोहे, टम असे फुगलेले. हे बघा अशा पद्धतीने बनवायचे, खायचे. चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. हे तो बाकीचे फुगलेला आहे. पद्धतीने हे बघा असे मालपोहे बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खरपूस आणि कुरकुरीत असे मालपोहे झालेले आहे. तांदळाचे आणि गव्हाचे पीठ मिक्स असे गूळ टाकून मस्त खरपूस असे कुरकुरीत आपण मालपोहे तयार केलेले आहे. पूर्वी लग्नामध्ये असे मालपोहे तयार करून द्यायचे जेवणाला.